सॉरी यार रॉकी, आपलं फर्स्ट व्हॅलेंटाईन डे असंच गेलो. हां, मला वाटलं नाही आपण किती स्वप्न पाहिलं होतं, असं करू व्हॅलेंटाईन डेला, इथे जाऊ तिथे जाऊ, पण सर्व प्लॅन फुस झाले. हां, माझ्या बहिणीमुळे. जीव बहिणीच्या मधातच उठलं होतं, माहेरी जायचं आहे माहेरी जायचं आहे, स्वतः तर जायचं होतं, मला कशासाठी घेऊन आला काय मी तिथे.
हो ना गं तनू, खूपच नाराज झालो यार मी. काल तर मी कुठे बाहेर गेलोच नाही. हां, सगळ्यांचे गर्लफ्रेंड सगळ्यांच्या सोबत होत्या, फक्त तूच माझी गर्लफ्रेंड दिल्लीला होती.
हो ना, जितकं दुःख तुला होत आहे ना, मला पण काल काही करमत नव्हतं. तुला किती फोन केले, तू फोन पण नाही उचलले.
यार तनू, मी खूप डिप्रेशनमध्ये गेलो होतो. मला खूप खराब वाटत होतं. मी म्हटलं यार, जिला खरं प्रेम केलं तेच आपल्या व्हॅलेंटाईन डेला सोबत नाही आहे, तर काय कामाची गोष्ट आहे.
हो ना, कधी या जीव बहिणीचं भलं नाही हो. हां आपण आपण दोन प्रेमी अलग राहिलो, व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेशन नाही केला. आता असा टाईम कधी येईन, पुढच्या वर्षी येईन आता, पण पुढच्या वर्षी पहिला व्हॅलेंटाईन डे राहीन का? पण पहिला तर पहिलाच असते ना.
जाऊ दे आता, गेला ना टाईम तो निघून, आता काय विचार करून फायदा. तू टेन्शन नको घेऊ तनू, मी तुझ्यापासून जास्त नाराज नाही राहू शकत. काय केला की तुला फोन, मलाच करमत नव्हतं. रात्री बघ तुला मी सात कॉल केले.
हो ना, मी झोपून गेले होते ना, मला पण चांगलं नव्हतं वाटत. मी म्हटलं बघ कोणत्या तोंडाने बोलू मी आता रॉकीसोबत, मलाच करमत नव्हतं.
जाऊ दे तनू, जे झालं ते झालं, आता टेन्शन नको घेऊ. हां चला, आता फक्त लवकरात लवकर दिल्लीहून निघण्याचा प्रयत्न कर. हां, तुझ्या आईला लवकर घाई कर.
बापा रॉकी, तुला काय सांगू, माझी मम्मी तेवढी रमली. माझ्या मम्मीला तर वाटते तिथचं शेत वगैरे विकाव आणि दिल्लीला सेटल होऊन जाव.
बापा रे, तुझ्या आईमध्ये परिवर्तन कसा काय बा?
कसा काय काय, जुही वहिनीचं घर पाहिलंच नाही तू, पाहशील ना तर चक्कर येऊन खाली पडून जाशील. एवढं लक्झरियस लाईफ आहे इथली. मला वाटलं नाही जुही वहिनी इतकी रिच असेल घरची, काहीच त्यांच्यामध्ये ॲटिट्यूड नाही थोडासा पण.
हो का, मला वाटलं नाही एवढे खरंच, पण ॲटिट्यूड नाही का वहिनीमध्ये? आहे थोडी नकचिडी, पण काही दाखवत नाही एवढी अमीर आहो मी घरची.
हो, मलाही तेच, मलाच ते कळत नाही आहे. ते काही लोक असतात ना डाऊन टू अर्थ, त्यांचे मम्मी पप्पाही तसेच आहेत वाटते, डाऊन टू अर्थ आहेत, म्हणजे एकदम आसाम आसमान एव आसमानला छुलं त्यांना, पण त्यांचे पाय अजून पण धरतीवर टेकेल आहे. त्यातले जे लोक असतात की नाही, त्यापैकीच हे जुहीचे आईवडील आणि हे जुही वहिनी हे तसे आहेत बाबा लोक. आपल्या घरी असतात, मी तर बाबा रे कोणाशी बोलली नसती, हां कोणाशीच बोलली नसती मी, एवढं माझ्यात ॲटिट्यूड असतं. पण जेवढं माझ्या घरी आहे आता त्याच्याच तर मला किती गर्व आहे, पण ह्या वहिनींना कसंच काय गर्व नाही काय माहीत बापा, कळलं नाही मला. रॉकी, चल ना व्हिडिओ कॉल कर ना, तुला दाखवते ना, बघ ना घर तर बघ आणि इथून बाहेरचा व्ह्यू बघ, किती मोठ्या बिल्ड मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. हां, तुला पूर्ण लॉ लॉबी एरिया, हॉल area दाखवण्यालायक घर आहे, एवढं मोठं आहे. सगळ्यांना सेपरेट सेपरेट बेडरूम. माझा बेड तर बघ कसा आहे, हां एकदम जो फाईव्ह स्टार सेवन स्टार हॉटेल्समध्ये असते ना, त्यामुळे त्याच्यापेक्षा बी गजबचं वातावरण आहे. बघ ना बेड कसा आहे तर, व्हिडिओ कॉल कर मला.
हो हो, करतो करतो. थांब थांब, मलाही पाहू दे ना बाबा.
रितेशजी कशा लेटले तुम्ही? उठा ना, जा ना आंघोळ वगैरे करा ना. काल पण तुम्ही प्रवासातून आले तर आंघोळ नाही केली, हातपाय तोंड धुतले न बस. चला उठा उठा, आंघोळ वगैरे करा लवकर.
वाव, किती चांगलं फील आहे ना. नो टेन्शन, ना ऑफिसला जायचं टेन्शन, ना कशाचं टेन्शन. हां, किती बढिया आहे ना. हां, बेड असं आहे की मला तर हा हा उठायची जीवार येत आहे. बापरे. अ, आ.
रितेशजी चला उठा बरं, आळशी नका बनू जास्त. हां उठा उठा लवकर उठा.
अरे यार, घरी बी तेच काम, इथे ते शिकू राहिली तू. काही कदर आहे का नाही नवऱ्याची?
बाबा हां आता बघा ना, सर्व लोक नाश्ता करतील. हां चला ना, चांगलं वाटते का तुम्ही झोपून राहसाल? आपण जरी झालं तरी पाहुणे आहो इथले, सर्वांनी सोबत नाश्ता वगैरे केलं तर चांगलं वाटते.
हा काय तुम्ही बायका लेक्चरच देत राहता बुवा नवऱ्याले, काही आराम ना करू देत. तुमच्या बायाची जिंदगी मस्त आहे बुवा. हा, घरातल्या घरात राहा, मस्त कामं करा, घरातल्या घरात खा आणि जरी कामं गिमं झाले मस्त झोपून राहा. आमची माणसं जिंदगी खराब असायची. सकाळी उठलं दहा वाजले नाही, टिफिन घेऊन ऑफिसला जा. कोणी ऑफिसला जाते, कोणी मजदुरी करायला जाते, पण निव्वळ दिवसभर माणसाला काम असतात. तुम्ही बायांचं काय, टिफिन वगैरे केला, झाडू पोछा केला, पटापट पटापट कामं केले, दुपारी मस्त झोपून जाता. मस्त लाईफ आहे.
हम्म, राहू द्या, तुम्हालाच वाटते इझी इझी नाही आमची लाईफ. हां थोडं बाईचं जीवन पाहसान ना तर माहीत पडेल किती कामं असतात आमच्या मागे तर. अगं बाई कोयल, अं, का गं तुझ्याकडे टिकली आहे का? नाही बाई, टिकल्याची डब्यात दिसून राहिली माय. इतकी पाहिली का कोयल, दिसतच नाही आहे. कोणत्या सामानामध्ये गेली आणि कोणत्या नाही काय माहीत बाई. इतकं पाहिलं मी, दोन्ही बॅगा उलट्या केल्या, लेकरांच्याही बॅगा पाहिल्या, हा पूर्ण एक कपडा न कपडा पाहिलं. काय माहीत बाई मी टाकली आहे का नाही घाईघाईमध्ये, टिकलीच नाही आता माझ्याकडे. अं, ताई तुम्ही थोड्या मोठ्या साईजची लावता, माझ्याकडे आहे टिकली पण माझी थोडी बारीक आहे. अं, चालेल का तुम्हाला? मी तीन चार डब्या घेतल्या टिकलीच्या. दाखव बाई आता तेच लावून घेते मी. आता इथं कुठे पाहा टिकली? हां एवढा म्हटलं एरिया आहे हा, सगळे बिझनेसमॅन लोक. खाली गेली बाई मी, शरम लागली मला घुमायची. बाई काय मॉडेल बाया माय, हां आपल्याला चांगलं नाही वाटवलं मला त्यांच्यासमोर. आणि इथं कुठे कटलरी पाहा आता, कटलरी इटलरी नशीन बाई इथं. आता कुठे जातं मग घ्यायला टिकल्या इकले, तेच दाखव माय, चांगलं नाही वाटत भुंडा का पाय ना घुमणं. हो हो ताई आहे ना आहे. हां बघू ना आता नंतर आपण शॉपिंगला वगैरे जाऊ ना, इथे कुठं बाजार असेलच. हां ते इथं दिल्लीमध्ये खूप फेमस बाजार आहे म्हणते बा, चांदणी चौक म्हणून. हां खूप तिथं सामान भेटते खायचं पण, आणि मोठे मोठे मार्केट आहेत खूप इथे. जाऊ ना आता आपण तिथे पण. हो हो आता दिल्लीला आलो बापा, जे ज्या फेमस जागा आहेत त्या पूर्ण घुमून घेऊ ना.
जा बाप्पा तुम्ही, आम्ही नाही येत, आम्ही मस्त आराम करतो आता. हा तुम्ही जा घुमायले.
पहा ताई, हां तुमचे देवरजी पहा किती आळशी आहेत. काय सांगतो कोयल मला तू? हां मी तर आज पहिली फार पाहिलं. हे पाय ना टिनूचे पप्पा, टिनूचे पप्पा नाही उठले. नाही तर माणूस म्हटलं घरी सहा वाजता पाच वाजता आंघोळ गिंघोळ करून हां पूजा गिजा करते आणि दुकानात खोलायलाही जाते आठ वाजता. आता बघ ना झोपलेलेच आहेत, हां झोपलेलेच आहेत ते. मला तर आश्चर्यच वाटलं. हां पण तसं बी ना बाई, वातावरण तसं इथलं किती शांत आहे. हां आणि काय फ्रेग्रन्स आहे, हर एक रूममध्ये वेगळा, तुमच्या रूममध्ये वेगळा फ्रेग्रन्स येते बाई, माझ्या रूममध्ये वेगळा आहे. हो ना माय, अमीर लोकांचे शौकच अलग आहेत बाई. बघा ना आमच्या रूममध्ये किती सुगंध येत आहे वेगळाच. हां, प्रत्येकाच्या रूममध्ये वेगळा वेगळा आहे.
अरे बाया हो, ते रूम फ्रेशनर आहे ते. हां ते रूम फ्रेशनर ते नोकर त्यांच्या घरचे जे स्टाफ मेंबर आहेत ना ते मारून जातात आपल्या इथं. हां आपण याच्या आधी पुरं डस्टिंग ते केलं होतं ना त्यांना, डस्टिंग पूर्ण केलं आहे, क्लीन वगैरे सर्व. हां मग ते मारून गेले असतील रूम फ्रेशनर.
रितेशजी चला उठा बरं तुम्ही. हां चला लवकर व्हा, नाश्त्याला जावं लागते आपल्याला. चांगलं वाटते का हो जी वहिनी? आपण एक एक जण जा, दोन दोन जण जा, जरी झालं तरी पाहुणे आवणे इथले आपण. हो हो मी उठायला लावलं यांना पण. हां ब्रश करायला लावला, ढकले मारू मारू बाथरूममध्ये पाठवलं आणि बस म्हटलं आंघोळ करा, मी येते कोयलकडून टिकली घेऊन.
दादा उठले का वहिनी?
तुमचे भाऊ तुमच्यासारखे ते कुठे उठणार होते, मी जबरदस्ती उठवलं.
चला बापा, तुम्ही म्हणता तर ब्रश करतो ना आंघोळीला जातो आता.
हे माणसं म्हणा हात जोडा माय. <laughs> मग नाही तर काय ताई, हां लेकरांपेक्षा भारी घेत काय हो माय अंत केला बाई बाई बाई. हां पलंग आहे का काय आहे हो, किती गद्देदार नरम नरम आहे माय. हा, कोकड्या झोप आली काही समजले नाही बाई ना. अहो माय जीजी तुला काय सांगू म्हटलं बाई, काय गरम पाणी बाई आंघोळीला गेली मा मी आता आणि मजाच मजा झाली बाई. अं, बाई इतकं घ्या गरम पाणी तितकं घ्या अंगावर, हां काही टेन्शन नाही. बस ते बटन दाबलं, मला सांगितले ना तनू ना आई असं घ्यायचं, हे थंड पाण्याचा कॉक, हा गरम पाण्याचा कॉक. आणि तसं बाई इतकं धुतलं मी मी एक घंटा पाण्यात करत राहिली. बाट पाय माहिती ती बसली मग मी. <laughs> मजा भरून घ्या म्हटलं जेवढे दिवस आहे तेवढे. आणि पाय बाई ते बॉटल टाकायला लागते माझ्या बाथटबमध्ये, मला तनून दिले टाकून. मस्त माझ्या गरम पाणी केलं, त्यात ते बॉडी वॉश टाकलं, माझ्या बॉडी वॉशचा म्हटलं अजून फ्रेग्रन्स माझ्या अंगाचा येऊ राहिला अजूनपर्यंत. पाय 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 जिजी कसा वास येते अंगाचा. हो ना माय, की तू आल्याबरोबर सुगंध आली ना बाई मले, सुगंध आली ना पुरी, ए एकदम मस्त आली सुगंध मले. काल काही समजलं नाही माय, आपण सामान दाबायच्या चक्करमध्येच होतो. आज मला तनून सगळं सांगितलं समजून. जीजी तुला सांगतो मी बाथटबमध्ये पाणी कसं टाकायचं, त्यात ते लिक्विड टाका लागते, हां आणि असं वास येते पाय, सुगंध सुगंध येऊ राहिला अंगाचा. हां ज्या पायापासून त्या डोक्यापर्यंत सुगंधच सुगंध आहे.
घे मजा मारून, हा सुनीच्या राजात घे मजा मारून चांगली.
जीजी पाय पाय कसं आगाऊच्या गोष्टी करते माणूस. हा पाय किती आगाऊच्या गोष्टी करते. मम्मी बोलली तर माझ्या तोंड दिसते मग, सांगू द्या माणसाले. राहू द्या ना हो पाहुणे भावातले काय चिमटा घेता बापा.
अरे बापा, म्या काय म्हटलं, मी काय खोटं बोललो का? मग आता सुनीचं घर आहे ना हे, सुनीचं घर आहे. हा, गावात तर लय बोलते सुनांले, मग आता सुनांच्या राजातच मजा मारू येईल ना सुनांच्या घरी.
तर मग मग काय सून आहे ना माई का दुसरी आहे का? मी येणार नव्हती, मला आग्रह करू करू आणलं तुम्ही लोकांना, मी तर येणार नव्हती, मला काही जरूरत नव्हती दिलेली यायची. हां सुनीनं आग्रह केला म्हणून आली मी, तुमच्यासारखी नाही एक बार म्हटलं की चालली थैली भरून.
आता पा रे बा, हा म्हणजे खरं बोलणं गुन्हा झाला आता इथं तर बा. काही आहे वाईटच सुई आहे.
हां हां तसंच आहे मग आता, तसंच आहे, वाईटच सोय आहे. हं, काही बोलत नका जाऊन, चबरत नका जाऊ, मना म्हणत नाही. माझ्या तोंड काय खोलायला लावू नका मग बुडे बा. हां, मग मी खोकडे बोलतो बरं, माझ्या तोंडात सुत नाही बोलायचं. मग लोक काय म्हणतात, नवऱ्याला काही बोलते हे. हं, माझ्या दिमाग सटकू नका तुम्ही. सटकली की सटकली, मग एक बार सटकली तर अटकली, मग अंतकाला कोणाचीच नाही आहे. हं, सगळे गाव बी आलं भांडायला, ती एकटे काफी आम्ही. मी तुम्हाला माहिती आहे ना, खस केला पहिलेच.
हो हो ते तर माहीत आहे मला, शंभर टक्के माहीत आहे. आठाने पळेल आहे तू.
माझं नका बरं, माझं नका योग्याचे बाबा, सटकून मी सटकली ना तर पहा मग ही माझ्या घरी हो द्या मग धल्ला.
आता मला टाइम नाही हो बाई धुल्ला करायला, चाललो मी नाश्ता करायला.
जाऊ दे ना माया, तू काय लागतं त्या पाहुण्याच्या नंदी, जाऊ दे ना तिकडं, मजा घे ना बाई. नाही एवढं चांगलं आपण घरात राहू राहिलो आणि इतक्या मजा येऊ राहिली इथं, मजा घे ना, काय मुळे खराब करतं. हे बुडगं लय माजलं बाई, लय माजून गेलं बुडं. हां, जेपासून माई आली ना तेपासून माझं जी जी बुडं तेवढं करू नाही बरं. हे आगाऊपणा माझ्या संग, हर गोष्ट काढते माई, हर गोष्ट काढते. दाखवते या बुड्याला मी घरी गेले की, आता काय बोलत नाही मी, घरी गेले की दाखवते या बुड्याला चांगलाच दणका घेतो. समदन समधी, हाँ इतने सारे मेहमान घर पे आ चुके हैं और मालिक और मालकिन ऑफिस जा रहे हैं.
सुलोचना, तू कुठे चालली?
तुम्हाला माहीत नाही आहे का? हं? तुम्हाला माहीत नाही का जुईजी डॅडी, मला पण ऑफिस जॉईन करायचं आहे. नाही म्हणता म्हणता मला पंधरा दिवस झाले मी ऑफिस जॉईन नाही केलेलं आहे. मला खूप अर्जन्सी आहे. आज तुम्हाला माहीत आहे ना की कॅनडावरून आणि यू एस एवरून क्लायंट्स येणार आहेत, तर त्यांना पाहावं लागणार आहे ना मला.
मग त्याच्यासाठी पूर्ण टीम आहे ना, डायरेक्टर आहेत, असिस्टंट मॅनेजर आहेत, ते आहेत ना सर्व तिथे, ते हँडल करून घेतील.
तर मला घरी काय आहे मग? हां, ऑफिसमध्ये पण काही माझं तीन घंट्याचं काम आहे, तीन तासामध्ये मी परत येणार ऑफिसमधून. हां, तर काय आहे, मला क्लायंटला अटेंड करून नाही फक्त, बाकी टीम तर पूर्ण हँडल करून घेणार, पण माझं पण काम आहे ना तिथे. हां, असं नाही काही मी आजचीच घरी राहणारी आहे का?
पण माझ्या हिशोबाने तू घरी राहायला पाहिजेत ना, जसं की पाहुणे वगैरे आलेले आहेत, चांगलं नाही वाटेल ना.
असं काही नाही आहे, तुम्ही पण राहू शकता घरी, माझंच काही काम नाही आहे.
मी कंपनीचा सी ओ आहे, हां माझं तिथे अर्जंट काम आहे ना.
माझंही काम आहे मग, मी मॅनेजर डायरेक्टर आहे तिथली. हां, माझं पण काम आहे तिथे. हे भगवान, क्या करें इनका, कब ये सुधरेंगे, कब लड़ना बंद करेंगे. मुझे लगा वहाँ लड़की को मिलने जाएंगे तो वापस आके कोई बदलाव होगा, कुछ भी बदलाव नहीं हुआ, तनिक भी बदलाव नहीं आया दोनों में. बघा विक्रांत, तुम्ही माझ्याशी अशी बोलू शकत नाही. हां, मी पण काहीतरी आहे कंपनीची, माझ्यावर जिम्मेदारी नाही आहेत. इथे नोकर स्टाफ आहे पूर्ण, हां आठ लोकांचा स्टाफ आहे इथे, ते हँडल करून घेतील. जरुरी नाही आहे माझंच घरी राहणं, मग तुमचं पण जरुरी आहे राहणं. हां, माझ्यावर थोडं सगळे आहे नाते रिश्ते लादलेले.
मग का माझ्यावरती आहे का, माझ्यावरती आहे का? हे पूर्ण कंपनी मी उभी केलेली आहे. हां, मी कंपनी उभी केल्यानंतर तू त्याच्यामध्ये आलेली आहेस का? तू नाही आणलेली आहे तुझ्या मायबापाच्या घरून?
भुलू नका विक्रांत, भुलू नका. मी पण तुमच्या कंदाला कंदा लावून मिळून काम केलेलं आहे, तेव्हा ती कंपनी एवढी सु इतकी समोर गेलेली आहे. माझं पण योगदान आहे. विसरले का तुम्ही? विसरले का? मी पण रात्रंदिवस मेहनत केली, लेकांकडे नाही पाहिलं, पण कंपनीला पुरं माझ्या लेकराहून जास्त मी अहमियत दिलेली आहे.
बेटा जी, आप क्यों रो रही हो? आप क्यों रो रही हो बेटा जी? जुही बेटा, रोइए मत. दाई माँ, इनमें कुछ भी चेंजेस नहीं आए. मम्मी पापा में कुछ भी चेंज नहीं आए, जैसे थे वैसे ही है. इनके लिए पैसा ही सब कुछ है. इन्होंने बचपन से हम पे कभी ध्यान नहीं दिया, सबको हमको नौकरों के भरोसे छोड़ा. आप दाई माँ, आपने हमें माँ के जैसा संभाला है. इन्होंने कभी देखी भी नहीं हमारा बचपना कैसा गया, क्या है, कभी हमें देखा नहीं. बस पैसे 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 के पीछे ही भागे. इतना सारा प्रॉपर्टी, इतनी सारा घर, गाड़ी, पैसा, अदला, फैक्ट्रीज सब है, पर इनके पास बच्चों के लिए समय पहले भी नहीं था, आज भी नहीं है. आज मेरे ससुराल से लोग आए हैं घर पे, उनसे बात करने तक इनके पास समय नहीं है. लड़की मैं क्या हमेशा आने वाली हूँ क्या? कभी भी इन बिजनेस की बातें चालू रहती, बचपन से देखते आ रहे हैं हम. इन्हें लगता है कि हमने सब कमा लिया, बट मुझे तो लगता है ये गरीब से गरीब है. पैसे ही सब कुछ नहीं होता, पैसे से सब कुछ चीज़ें खरीदी नहीं जा सकती. वक्त ये जो होता है ये देना पड़ता है, इसे कोई भी पैसा दे के नहीं ला सकता और ना दे सकता है. बेटा जी, रोइए मत, रोइए मत बेटा जी. हे पहा विक्रांत, माझ्याशी तमाशा करू नका. पाहुणे हे घरामध्ये. हं, जेवढी आवश्यकता माझी ऑफिसला आहे ना, कंपनीमध्ये जाण्याची आहे, तेवढीच तुमची आहे म्हणता ना, तर माझी पण आहे. हं, मी एकटी घरी राहणार नाही आहे. समजा जिम्मेदाराचा अधिकार मी नाही घेतला, माझ्या डोक्यावर घेऊन मला घुमायचे नाही आहे. मला कंपनीची कंपनीची पण एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे माझ्याकडे.
सुलोचना, हां, जास्त मोठ्या आवाजात बोलू नको माझ्यासोबत.
क्या करे बेटा, इनको टाइम ही नहीं है. इनको लगता है कि पैसा ही सब कुछ होता है, पैसे से हर चीज़ खरीद सकते हैं, वक्त, किसी का प्यार, सब कुछ इनको पैसा ही लगता है. दाई माँ, इसलिए मैं मेरे ससुराल में बहुत खुश हूँ. ऐसा मायका किस काम का जहाँ बेटी को देखा तक नहीं जाता. मम्मी पापा दोनों भी कंपनी के बारे में ही बात कर रहे हैं. अभी मैं एक साल से मेरे मायके आई नहीं, ये कैसा मायका है, हाँ? कि यहाँ पे बस आओ खाओ पियो, ये तो मैं वहाँ भी कर सकती, पर हमारे घर पर एकता तो भी है, मोटा परि परिवार है, इसलिए मुझे मेरे मायके की याद आती थी कि मम्मी पापा से मिलने जाऊँ, उनसे बातें करूँ, मम्मी के साथ दो मिनट बैठूँ, बट मम्मी के पास उतना बेटा नहीं है. वो अपने ही अपने में ही वो पैसे कमाने में ही है. पैसा पैसा पैसा, क्या करना है इतने पैसों का, कमा तो चुके हैं, पर उनका मन अभी भी भरा नहीं है. उनको लगता पैसा ही सब कुछ है. <laughs> जुही, आता जुहीला काय झालं? जुही, का बरं रडत आहे? <laughs> यांनी बस पैसा कमावला पण समाधान थोडंसं पण नाही म्हणाला. काहीच नाही, यांच्याशी बोलायला लागेल मला आता. दाईमा, क्या हुआ जूही को? जूही क्यों रोती हुई गई? अभी ये क्या है इसका नया?
मालिक और मालकिन, हम्म, हम्म, छोटा मुँह बड़ी बात. बट वो बेटा जी को तुमसे बहुत नाराज़ है. उनके ससुराल वाले यहाँ पर आए और आप अभी कल ही तो आए, आज आप ऑफिस भी जा रहे हो. हाँ, वो बात जूही बेटा जी को बहुत बुरी लगी. हाँ, ये उसका मैका है, वो यहाँ पे दो दिन सुख और चैन से लेने आई है, तो आपका समय उसे चाहिए. हाँ, बाकी तो पैसा अदला ये ये कुछ सच्चा सुख नहीं है. नौकर भले आप अपने घर में द आठ दस नौकर हैं, बट उनकी वो सब ने भी सेवा करके जो आपके पास जो समय है, जो प्यार है, उसकी कीमत अदा नहीं कर सकते आप. दाई माँ, अब आप चालू मत हो जाइए. आपने कुछ जूही को बोला होगा, नहीं तो वो इतनी सैड रहने वाली लड़की है नहीं. आपने उसे कुछ बोला होगा. हाँ, पर हमें काम भी देखना है ना, कंपनी का लोड है ना हम पे, रिस्पॉन्सिबल है हम.
दाई माँ, आपने उसे समझाना चाहिए, ना कि उसके बातों को बढ़ावा देना चाहिए. हाँ, रोते हुए गई ना वो, रोते हुए गई ना.